नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं sapnas home schooling या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण उत्तम लक्षण हे संत कवी संत रामदास यांचे हे सुंदर काव्य याचा आपण स्वाध्याय इथे सोडवणार आहोत. तर आपल्याला या स्वाध्यायामध्ये कुठल्याही प्रकारचा उपक्रम दिलेला नाही, त्यामुळे आपण या स्वाध्यायाचे एकूण एक प्रश्नांची उत्तर इथे दिलेली आहे. ते प्रश्नांची उत्तरं तुमच्या वह्यांमध्ये लिहून घ्या. आणि जर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. माझं नाव आहे सपना टीचर आणि मी पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे येथे राहते. तुम्ही कोणत्या भागात व्हिडिओ बघता मला नक्की कळवाल. आकृत्या पूर्ण करा. संत रामदास यांनी विचार करून करायला सांगितलेल्या गोष्टी: एक, अपकीर्ती टाळावी. दोन, सत्कीर्ती वाढवावी. तीन, सत्याची वाट धरावी. कधीही करू नयेत अशा गोष्टी: एक, पुण्यमार्ग सोडू नये. दोन, पैज लावू नये. तीन, कुणावरही आपले ओझे लादू नये. चार, असत्याचा अभिमान बाळगू नये. ई तुमच्यातील प्रत्येक तीन गुण व तीन दोष शोधून लिहा. आता हे प्रत्येकाचे वेगळे असतील. गुण आहेत इतरांविषयी वाईट न बोलणे, गरजूंना मदत करणे, जिद्द, चिकाटी व आत्मविश्वास. तर दोष आहे बहीण भावंडांसोबत मत्सर, कुणावरही लवकर विश्वास ठेवणे, कधी कधी आळस येतो. दुसरा प्रश्न आहे, खालील व्यक्तींशी कसे वागावे असे संत रामदास म्हणतात. तर तोंडाळाशी भांडू नये, संत संत संगत खंडू नये. खालील गोष्टींबाबत कोणती दक्षता घ्यावी असं दिली तर गोष्टी आळस, परपीडा, सत्यमार्ग. दक्षता आळसात चूक मानू नये, परपीडा करू नये, सत्यमार्ग सोडू नये. आता काव्य सौंदर्य लिहायचं आपल्याला इथे. जनी आर्जव तोडू नये, पापद्रव्य जोडू नये, पुण्यमार्ग सोडू नये कदाकाळी. आशा सौंदर्य आहे उत्तम लक्षण. या श्रीदासबोधातील एका समासामध्ये समर्थ रामदासांनी गुणसंपन्न आदर्श व्यक्तिमत्वाची महत्त्वाची लक्षणे सांगितली आहेत. त्यापैकी उपरोक्त ओळींमध्ये तीन लक्षणांचा उहापोह केला आहे. काव्यसौंदर्य. समाजात वावरताना व्यक्तीने कोणते आचरण करावे हे सांगताना संत रामदास म्हणतात, लोकांचे मन मोडू नये, लोकांनी केलेली विनंती धुडकावू नये, उलट जनभावनांचा आदर करावा. तसेच वाईट मार्गाने संपत्ती साठवू नये. अशी संपत्ती हे पापाचे धन असते, म्हणून सत्शील मार्गाने जीवन व्यतीत करावे, पुण्यमार्ग आचरावा, कधीही पुण्यमार्गाने जाण्याचे सोडू नये. भाषिक वैशिष्ट्य. वरील ओवीमध्ये जनांसाठी खूप सुगम निरूपण केले. तोडू नये, जोडू नये, सोडू नये अशा सोप्या यमकाद्वारे संदेशामध्ये आवाहकता आली आहे. ओवी छंदाला साजेशी सुबेद सुबोध भाषा वापरल्यामुळे जनमानसावर तत्व ठसवणे सुलभ झाले आहे. पापद्रव्य पुण्यमार्ग यातील विरोधाभास ठळकपणे उठून दिसतो. ओवीमध्ये प्रासादिकता गुण आढळतो.
आता दुसरा आहे, दुसरी ओळ आहे, सभेमध्ये लाजो नये बाष्कळपणे बोलो नये, या ओळीतील विचार स्पष्ट करा. उत्तर आहे, उत्तम लक्षण या कवितेमध्ये संत रामदास यांनी आदर्श गुणसंपन्न व्यक्तीची लक्षणे समजून सांगितली आहेत. त्यापैकी एक लक्षण उपरोक्त चरणात सूचित केले आहे. मनुष्य हा समाजप्रिय प्राणी आहे. समाजामध्ये तो नित्य वावरत असतो. समूहामध्ये आदर्श व्यक्तींचे वर्तन कसे असावे हे सांगताना संत रामदास म्हणतात, सभेमध्ये वावरताना आपले मत मांडताना कधीही लाजू नये. स्पष्टपणे आपले म्हणणे मांडावे, परंतु त्याचवेळी बालिशपणे बोलून आपले हसे करून घेऊ नये. निरर्थक असे वक्तव्य कर व्यक्त करू नये. बाष्कळपणे बोलू नये. ई आळसे सुख मानू नये या ओळीचा तुम्हाला समजलेला अर्थ. याचा अर्थ आहे, उत्तम लक्षण या ओवीमध्ये संत रामदास यांनी उत्तम व्यक्तींची लक्षणे विशद करताना आळस हा माणसाचा शत्रू असे ठासून प्रतिपादन केले आहे. आळस हा माणसाच्या अंगी असलेला दुर्गुण आहे. त्यामुळे कार्य करायला उत्साह राहत नाही. त्यामुळे बरीच कामे खोळंबून राहतात. आळस हे कार्यभाग नसतो या समर्थ रामदासांच्या उक्तीमध्ये हेच तत्व सांगितले. माणसाच्या मनाला जे षडविकार जडतात त्यात आळस हा एक विकार आहे. दैनंदिन कामांमध्ये आळसाला स्थान देऊ नये. आळसामुळे प्रगती खुंटते, भविष्य अंधारते. आळसामुळे मनाला जडत्व प्राप्त होते व माणूस नाकर्ता होतो. आळशी माणसाला समाजात मान मिळत नाही. म्हणून आळसात सुख मानू नये, समाधान मानू नये असे समर्थ रामदास सांगतात. धन्यवाद विद्यार्थ्यांनो. अतिशय छोटासा स्वाध्याय होता, परंतु आपण इथे सर्व प्रश्नांची उत्तरे दिली आहेत. व्हिडिओ जर उपयोगी वाटला असेल किंवा आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा. तुमचे लाईक्स आम्हाला खूप प्रेरित करतात आणखीन चांगले व्हिडिओ तयार करण्यासाठी. सो तुमच्या कमेंट्स फार अमूल्य आहेत. नक्की तुमच्या कमेंट्स कळवा. धन्यवाद.